रोल प्ले करतील असं वाटलं. त्यांचा पण अभिनय छान. सुबोध भावे तर ग्रेट.
मानसी नाईकने इतकी छान भूमिका केलेली आहे, खूप छान आहे, खूपच छान तिने केलं.
या जनरेशनसाठी खूप छान पिक्चर आहे, खूप छान मेसेज आहे.
पिक्चर खूप मस्त आहे, मला आवडला. विषय खूप छान आहे, सुंदर आहे.
खूप छान सिनेमा आहे. सुबोध भावे आणि मानसी नाईक या दोघींनी खूप छान काम केलंय.
सुबोध भावेंची ऍक्टिंग आणि मानसी नाईकचं पदार्पण खूप छान झालेलं आहे.
पिक्चर खूप छान आहे, इमोशनल आणि मस्त.
मानसी नाईक ह्या खूप हार्डवर्किंग कलाकार आहेत आणि त्यांना मी आविष्कार फिल्म पासून बघते आणि माझी फेवरेट आहे. पिक्चर सुद्धा खूप सुंदर आहे.
त्या मुलाच्या भावना त्यांनी व्यक्त केल्यात आणि खूप म्हणजे छान ल- समाजापर्यंत मेसेज पोहोचवला, त्याबद्दल thank you Mansi आणि भावे सरांना.
पिक्चर खूप छान होता. आपण हिंदी पिक्चरचे मराठी पिक्चरवाल्यांचे फरक असं जाणवला नाही. आपण दक्षिणात्य पिक्चर बघतोय ह्या पद्धतीने मला तर फार आवडला.
होऊ दे सकाळ.